Welcome to mahaspardha. मित्रांनो, टॅक्स असिस्टंट दोन हजार तेवीस करता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि सात एप्रिल ते अकरा एप्रिल या कालावधीमध्ये माझगावला मुंबईमध्ये त्या लोकेशनवर तुम्हाला जे ऍड्रेस दिलेला आहे तुमच्या नोटिफिकेशनमध्ये त्या ठिकाणी तुमचं ते सात तारखेपासून अकरा तारखेपर्यंत साठ साठ उमेदवारांचे असे दोन दोन स्लॉट केलेले आहेत दिवसामध्ये, असं चार दिवसामध्ये ते व्हेरिफिकेशन होणार आहे. आता जे उमेदवार चारशे पासष्ट उमेदवार पात्र ठरलेत आणि त्यापैकी ज्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यायचं आहे त्यांनी कोणकोणती डॉक्युमेंट सोबत आणली पाहिजेत आणि कोणती प्रोसिजर अवलंबली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हाच व्हिडिओ हा लिपिक टंकलेखकसाठी सुद्धा फायदेशीर आहे, कारण कुठेही गेला तरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये कोणताही बदल होणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी एकच राहणार आहे, तुमचे डॉक्युमेंट काही बदलणार नाही. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ऑप्टिंग आउटची प्रोसिजर पुढच्या टप्प्यावर आहे. लिपिक टंकलेखकचा निकाल प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागणं बाकी आहे, त्यामुळे खरी जी लढाई आहे त्यावेळेस आहे. त्यामुळे आताच mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्या उमेदवारांना एकत्र येण्यासाठी जे व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला एकत्रितरित्या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेता येईल. कोणाला कम्युनिकेशन करायचं असेल तर त्यासोबत त्या सगळ्या गोष्टी पार पाडण्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट अवेलेबल असतील, तिथे काही कोर टीमचे मेंबर काम करतायत, त्या सगळ्यांना एकत्रित करून तुम्हाला सगळ्या गोष्टी पुढच्या पार पाडता येतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून जातील. तर आता बघा, तुम्हाला दिलेल्या वेळापत्रकानुसार तुमची रँक किती आहे त्या लिस्टमध्ये, त्यानुसार तुमचा कोणता दिवस येतोय आणि कोणतं टायमिंग येतंय, त्या टायमिंगच्या वेळेत तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. काही उमेदवारांचा असा प्रश्न असू शकतो की काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये गाडी लेट झाली किंवा वेळेत पोहोचू शकला नाही, तर ते टायमिंग जर बदललं, साडे दहा ते दीड या वेळेत मला जायचं होतं पण मला दीड या वेळेपर्यंत पोहोचता आलं नाही, थोडा उशीर झाला तर काय, तर त्या गोष्टी तुम्हाला तिथले ऑफिसर ह्या गोष्टी सगळ्या समजून घेतील, त्या गोष्टीची काळजी करण्याचं कारण नाही, कारण शासन हे तुम्हाला नोकरीत घेण्यासाठी बसलेलं आहे, काढण्यासाठी नाही. काही गोष्टी त्या लिगली असतील, खरंच तुम्हाला उशीर झाला असेल, ह्या गोष्टी जर असतीलच खरी जेन्युइन कारण असेल तर निश्चितपणे तुम्हाला तिथं स्वीकारलं जाऊ शकतं. ह्या गोष्टी आहेत, तुम्ही तुमच्या रँकनुसार ह्या सगळ्या स्लॉट बघून घ्या. माझगावला आस्थापना पाच या शाखे अंतर्गत एच विंग मध्ये थर्ड फ्लोअरला ती सेक्शन आहे आस्थापना पाच, आणि तिथं तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं सांगितलेलं आहे. आता जे डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहेत सोबत, त्याच्या तीन प्रती ओरिजिनल प्रती तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. त्यासोबत तुम्हाला ह्या झेरॉक्स कॉपी सोबत न्यायच्या आहेत, त्यासोबत सायमल्टेनियसली तुम्हाला ओरिजिनल प्रत सुद्धा सोबत न्यायची आहे, म्हणजे ओरिजिनलची एक प्रत आणि इतर तीन प्रती असे तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. काही उमेदवार विचार करतात की एकच ओरिजिनल आणि एकच झेरॉक्स सेट घेऊन जाऊया, असं करू नका. तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर काही बिघडत नाही, फक्त तुम्हाला ओझच होईल एवढंच होईल. पण ही सेट तयार करत असताना त्यामध्ये काही गोष्टी आहेत की एखादं डॉक्युमेंट आहे, हे समजून चला की दहावीचं तुमचं मार्कलिस्ट आहे, तर मार्कलिस्टची तुम्ही झेरॉक्स काढाल, ओरिजिनल प्रतीची झेरॉक्स काढाल, त्यावेळेस ही झेरॉक्स आल्यानंतर तुम्हाला जो खालचा स्पेस राहील, ए फोर साईजवर ही झेरॉक्स काढल्यानंतर खालचा जो स्पेस राहील तिथं तुम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे त्यांनी की सेल्फ अटेस्टेड करून घेऊन जायचं आहे, तर तिथं तुम्ही सही आणि नाव असं लिहून तुम्ही प्रत्येक पेपरवर प्रत्येक सीटवर म्हणजे दहावीच्या तीन प्रती तुम्ही काढल्या मार्क लिस्टच्या, नंतर सर्टिफिकेटच्या तीन प्रती काढल्या, तर प्रत्येक कागदावर तुम्हाला असं सेल्फ अटेस्टेड आणि तुमचं नाव सही करून तुम्हाला ती प्रत घेऊन जायची आहे. ही सगळ्यात केअरफुली ह्या गोष्टी करा, कारण तिथं तुम्हाला तो सेट द्यायचा आहे असा एक नंबर पासून जे काही ट्वेंटी डॉक्युमेंट्स आहेत किंवा तुमच्याकडे पंधराच असतील तर ही पंधरा डॉक्युमेंट तुम्हाला ज्यावेळेस त्यांच्या हातात सेट देणार आहे त्यावेळेस एक पासून वीस पर्यंतचा, पंधरा पर्यंतचा, तुमची चौदा असतील तर चौदा पर्यंतचा हा क्रम त्यांनी दिलेला आहे त्या नोटिफिकेशन मध्ये आणि त्या क्रमानेच ती डॉक्युमेंट लावायचे आहेत. आणि ज्यावेळेस तुमच्या असे सेल्फ अटेस्टेड वगैरे ह्या गोष्टी नसतील त्यावेळेस तुम्हाला अचानक तिथं बसून तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतील. मग तुमचा नंबर समजून चला की एकावन्न नंबर असेल तर मग तुम्ही ते अटेस्टेड वगैरे ह्या सह्या करण्याच्या गोंधळात असाल त्यावेळेस मग तुमचा पुढचा नंबर येईल, मग तुम्हाला असा डिले होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन आधीच प्री प्लॅनिंग करून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं जायचं आहे. आता यामध्ये जी लिस्ट दिलेली आहे त्यामध्ये ह्या गोष्टी आहेत. आता जो क्रम दिलेला आहे त्यामध्ये बऱ्याच उमेदवारांचा असं असतं की पहिला प्रश्न असा आहे की माझ्या नावामध्ये बदल झालेला आहे, नावाचं स्पेलिंग चुकीचं होतं, म्हणजे ए चा ई झाला किंवा डबल ए झाला, ए पाहिजे होता तर ए नव्हता, म्हणजे तिथं नाही, तर काय करू? म्हणजे दहावीमध्ये असं आहे, बारावीमध्ये वेगळंच आहे, हॉल तिकीटवर वेगळं आहे आणि वेबसाईटवर वेगळं आहे. या सगळ्या गोंधळाला एकच उपाय आहे, तुम्हाला सांगितला जाईल. तर सगळ्यात महत्वाचा आहे जो क्रम आहे तो क्रम तुम्ही तिथं लिस्ट प्रमाणे बघून घ्या, ह्या क्रमानुसारच इथं तुम्हाला एक्सप्लेन केलं जाणार आहे. तर आता दहावीचं तुम्हाला मार्कलिस्ट पण असतं आणि सर्टिफिकेट पण असतं. जे तुम्हाला परीक्षा झाल्यानंतर ज्यावेळेस निकाल लागतो जून जून मध्ये वगैरे त्यावेळेस तुम्हाला ते मार्कलिस्ट मिळतं आणि नंतर डिसेंबर नंतर किंवा नंतर तुम्ही ज्यावेळेस अकरावीला गेलेला असता त्यावेळेस तुम्हाला ते सर्टिफिकेट आलेलं असतं आणि ते आपल्या शाळेत जाऊन मुख्याध्यापकांकडून ते घेऊन यायचं असतं. आणि ज्यावेळेस ते सर्टिफिकेट असतं त्या सर्टिफिकेटच्या बॅक साईडला इथं मुख्याध्यापकांचा शिक्का असतो त्या शाळेचा आणि इथं त्यांची सही असते आणि तुम्ही ते रिसीव्ह केल्याची त्यांच्या रजिस्टरला नोंद असते. त्यामुळे ज्या उमेदवारांकडे सर्टिफिकेट नसेल मग ते लिपिक टंकलेखकचे सुद्धा असतील उमेदवार काही, त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट नसू शकतं, त्यांनी आता सुद्धा ते घेऊ शकता. म्हणजे ते सर्टिफिकेट म्हणजे तुमचं दहा पंधरा वर्षापूर्वी जरी दहावी झाली असली आणि तुम्ही जर ते सर्टिफिकेट आणलं नसेल तरी देखील तुम्ही आता जाऊन त्यांच्याकडून आणू शकता, कारण ते रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे, ते जतन करून ठेवलं जातं अभिलेखामध्ये, त्यामुळे त्याचा ते मिळणारच तुम्हाला, तिथं जाऊन तुम्ही ते डॉक्युमेंट तुम्ही रिसीव्ह करू शकता. तर काही उमेदवारांनी दहावी नंतरच डिप्लोमा केलेला असतो, त्यामुळे त्यांच्याकडे बारावीचे सर्टिफिकेट असायचं म्हणजे विषयच नाही, त्यांच्याकडे बारावीचे सर्टिफिकेट असणारच नाही, कारण त्यांनी दहावी नंतर डिप्लोमा केलेला असतो, डिप्लोमा नंतर त्यांनी डायरेक्ट डिग्री वगैरे केलेली असते, इंजिनिअरिंग असेल किंवा काय त्या गोष्टी असतात, त्यामुळे त्यांच्याकडे बारावीचे सर्टिफिकेट नसणार आहेत, नसले तर काय विषय नाही. की दहावीची दोन सर्टिफिकेट असतील तुम्हाला, तुमच्याकडे डिप्लोमा असेल तर तुम्ही वेबसाईटवर प्रोफाईलमध्ये जर डिप्लोमा मेन्शन केलेलाच असेल ती डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. डिप्लोमाचं तुमच्याकडे पासिंग सर्टिफिकेट असेल किंवा डिग्री सर्टिफिकेट असेल किंवा मार्क लिस्ट लिस्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन जाव्या लागतील. त्यानंतर बारावीचं सेम मार्क लिस्ट आणि सर्टिफिकेट आहे. त्यानंतर अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच डिग्री असेल तर डिग्रीची तुम्हाला मार्क लिस्ट लिस्ट असेल. काही जण आता रिसेंटच पास झाले असतील तर त्यांच्याकडे पासिंग सर्टिफिकेट सुद्धा काही युनिव्हर्सिटी देतात, काही जणांकडे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट सुद्धा असतं आणि काही जणांना आता बऱ्याच दिवसापूर्वी डिग्री पूर्ण झाली असेल तर तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट देखील असतं आणि तुमची जी मार्क लिस्ट असतील ती मार्क लिस्ट. आता काही जणांना असा प्रश्न पडू शकतो की आमच्याकडे बरीच मार्क लिस्ट आहेत, म्हणजे काही जणांकडे इंजिनिअरिंगचे डॉक्युमेंट जास्त असू शकतात, प्रत्येक सेमिस्टर वाईज तुमच्याकडे मार्क लिस्ट असतात, तर काही त्याची गरज नसते, परंतु ती सोबत ठेवायला काही हरकत नाही. जर तुमच्याकडे ओरिजिनल फायनल इयरचं जरी मार्क लिस्ट असेल त्याच्यावर ॲग्रिगेट असते इंजिनिअरिंगची आणि तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट असेल तरी चालू शकतं, डिग्रीवर डायरेक्ट ग्रेड असतो किंवा पर्सेंटेज पण असतात, कोणाकडे त्या ग्रेड वाईज पण असतं किंवा प्रॉपर मार्क पण असतात, पर्सेंटेज मध्ये पण असतात, त्या गोष्टी तुम्ही प्रोफाईलमध्ये कसं नमूद केले त्या गोष्टी तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर तुमचा सगळ्यात महत्वाचा आहे की जन्म तारखेचा पुरावा, त्यामध्ये तुम्हा तुमच्याकडे जर दहावीचं सर्टिफिकेट असेल, सर्टिफिकेट म्हणतो मी, इथलं मार्कलिस्टवर डेट ऑफ बर्थ नसतेच, तर तुमच्याकडे जर दहावीचं सर्टिफिकेट असेल तर सर्टिफिकेटवर तुमची डेट ऑफ बर्थ असते, त्यामुळे हा एक पुरावा ग्राह्य धरला जातो. तुमचं आधार कार्ड हे जन्मतारखेचा पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाऊ शकत नाही. तर तुमच्याकडे डेट ऑफ बर्थचा दुसरा पर्याय असू शकतो, तो म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला. आता तुम्ही म्हणाल की मी शाळा सोडली डिग्री नंतर आणि तो दाखला दिला तर चालतोय का? चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही म्हणाल बारावी नंतर दहावी नंतर ज्या शाळा सोडलेल्या आहेत तिथून जाऊन जर बोनाफाईड आणलं, डेट ऑफ बर्थचा पुरावा आणला तर चालू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुमचं जन्माचा पुरावा सुद्धा असतो, जे जन्म दाखला म्हणतो आपण त्याच्यावर, त्याच्यावर डेट ऑफ बर्थ असेल तर तुम्ही ते देऊ शकता. किंवा तुमच्या ग्रामपंचायतीकडून जन्म दाखला मिळत असेल, डेट ऑफ बर्थ प्रॉपर असेल तर तो सुद्धा दाखला तुम्हाला चालू शकतो. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे डोमासाईल. हे डोमासाईल तर तुम्हाला माहित आहे, काही जणांकडे जुनं डोमासाईल असेल जे की दोन हजार दहाला काढला असेल, पंधराला काढला असेल, तेव्हा ती बारकोडची सिस्टीम नव्हती. आता ऑनलाईन आलेला आहे, बारकोड आलेला आहे. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की प्रॉपर त्या बारकोडच्या डॉक्युमेंटचा नंबर होता जो फोर टू वन नाईन असा काही जो नंबर टाकायचा होता तो न टाकता मी वेगळाच कोणता तरी टाकलेला आहे, मग कसं? तर एवढं लक्षात घ्या की त्या डॉक्युमेंटवर, आता ह्या डॉक्युमेंटवर असे दोन तीन नंबर असतील, इथे एक नंबर असेल, इथे एक नंबर असेल, तुम्ही कोणता तरी एक टाकलाय, कोणी हा टाकला असेल, कोणी हा टाकला असेल किंवा कोणी हा टाकला असेल. आता तिन्ही वेगवेगळे उमेदवारांनी वेगवेगळे नंबर टाकले, मग यांना रिजेक्ट करणार का? असं नाही. समजा ह्यानं जर ए टाकलाय तर हा ए ह्या सर्टिफिकेटवर आहे ना कुठे ना कुठे, तर तो ग्राह्य धरला जाईल. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही कन्फ्युजन होऊ नका. तर हे डोमासाईलचं झालं. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, हे सगळ्यात इसेन्शियल डॉक्युमेंट असतात, ते म्हणजे डोमासाईल, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेयर, ही सगळ्यात इसेन्शियल डॉक्युमेंट आहेत. आणि इथलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे डेट ऑफ बर्थचा पुरावा. आता कास्ट सर्टिफिकेटमध्ये ईडब्ल्यूएस प्रवर्ग आहे, त्यामध्ये एसईबीसी तो त्यावेळेस नव्हता, आता ते लागू झालेला आहे. तर ईडब्ल्यूएस ज्या उमेदवार असतील ईडब्ल्यूएस चे, त्यांना नॉन क्रिमिनलची गरज नाही, ती गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्ही आता भविष्यात ईडब्ल्यूएस असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे, ईडब्ल्यूएस असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही. कास्ट सर्टिफिकेटमध्ये मग इतर जे असतील, ओबीसी असतील, फिमेल असेल, मेल असेल, कोणतीही कॅटेगरी असेल, कोणतीही कॅटेगरी असेल, कास्ट सर्टिफिकेट हे लागणारच आहे. फक्त तो जर अनरिझर्व्ह कॅटेगरीचा असेल, महिला असेल किंवा पुरुष असेल, तर त्याला ते डॉक्युमेंट लागणार नाही. तर हे तुमच्याकडे डॉक्युमेंट कधी जर जुना असेल, नवीन असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ग्राह्य धरल्या जाणार आहेत. कारण ही जी डॉक्युमेंट असतात, डोमासाईल डोमासाईल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा व्हॅलिडिटी असेल, तर ही जी डॉक्युमेंट आहेत त्यांची व्हॅलिडिटी ही लाईफ टाईम आहे, ही कधी बदलत नसतात. त्यामुळे हे पंधरा वर्ष संपले तर मग माझं चालेल का, असं कोणतंही शंका मनात आणायची नाही. फक्त नॉन क्रिमिनलच्या बाबतीत एक ते तीन वर्षाची व्हॅलिडिटी असते, तिथं तुम्हाला ती नव्याने काढावी लागतात. आता कास्ट व्हॅलिडिटी हा सगळ्यात महत्वाचा आहे. काही उमेदवारांनी प्रोफाईलमध्ये त्यांच्या ज्यावेळेस फॉर्म त्यांनी फिलअप केला त्यावेळेस त्यांनी तिथं नो म्हटलेलं आहे. नो म्हणजे त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नव्हती. आता कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला कधी सबमिट करायची आहे, तर तुम्ही ज्यावेळेस नियुक्त व्हाल, समजून चला की एक जुलै दोन हजार पंचवीस ला तुम्ही नियुक्त झाला, तर तुम्हाला तिथून पुढे सहा महिने हा अवधी दिला जातो कास्ट व्हॅलिडिटी सबमिट करण्यासाठी. तुम्ही नियुक्ती प्राधिकारी जिल्हाधिकारी समजून झाला की नाशिकला तुम्ही जॉईन झाला, तर नियुक्ती प्राधिकारी तुमची नियुक्ती जिथे करतील तिथलं ऑफिस तुमचा सगळा डेटा तिथं ठेवणार आहे, कोणती डॉक्युमेंट तुम्ही दिलेले आहेत, कोणती बाकी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असतील. त्यानंतर ते तुम्हाला वेळोवेळी कळवतील की तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे ते आम्हाला सादर करा. आणि ते सादर करण्यासाठी काही ऑफिसकडून डॉक्युमेंट मिळतात, जे काही स्पेसिफिक फॉर्म भरायचे असतात समाज कल्याण ऑफिसमध्ये, जात पडताळणी ऑफिस असतं जिल्ह्याला प्रत्येक, तिथून ते तुम्हाला इश्यू करायचं असतं. त्याच्यासाठी काही ऑफिसचे डॉक्युमेंट असतात, ते तुम्हाला ऑफिसमधून नियुक्ती प्राधिकारी जे कार्यालय प्रमुख असतील ते देतील. त्यानंतर ती सगळी ऑनलाईन फॉर्म भरून संबंधित ऑफिसला व्हिजिट करून तुम्हाला ते डॉक्युमेंट इश्यू करायचं आहे आणि ते तुम्हाला सादर करायचं आहे. जर तुम्ही सादर नाही केलं तर तुमची नियुक्ती सुद्धा रद्द होते. त्यामुळे हे डॉक्युमेंट सगळ्यात इसेन्शियल आहे. काही कॅटेगरीचं असं असतं, समजा झालं की एखादी एसटी कॅटेगरी आहे आणि एसटी कॅटेगरी नाव फक्त लावलेलं आहे पण त्यांची कास्ट व्हॅलिडिटीच बनत नाही, कारण तेवढे पुरावेच नसतात तसे. म्हणून ज्या उमेदवारांची एखादी स्पेसिफिक कॅटेगरी आहे, एसबीसी असेल किंवा ओबीसी असेल, कोणती असेल, तर जर त्यांची कास्ट व्हॅलिडिटी बनणारच नाही तर त्यांची नियुक्ती रद्द होऊ शकते. त्यामुळं कोणत्याही परीक्षेचा फॉर्म भरत असताना आपली ओरिजिनल कॅटेगरी कोणती आहे त्याचा विचार करून आपलं फॉर्म भरत जावा, नाहीतर तुमचं करिअर सुद्धा बर्बाद होऊ शकतं. त्यामुळे कास्ट व्हॅलिडिटी ज्यांच्याकडे नाही, सादर करू शकले नाहीत, त्यांना काय सेवेतून सुद्धा काढून टाकलं जातं. आणि यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या तुम्ही बातम्या ऐकल्या असतील, पाहिल्या असतील, वाचल्या असतील. तर त्यानंतर नॉन क्रिमिनल सगळ्यात महत्वाचं डॉक्युमेंट आहे. आता बघा, जाहिरात आलेली होती आणि त्या जाहिरातीचा फॉर्म भरायचा शेवटचा दिनांक हा चौदा दोन दोन हजार तेवीस होता, म्हणजेच हा बावीस तेवीस या आर्थिक वर्षात हा कालावधी येतो. ही डेट आहे ती दोन हजार बावीस एक एप्रिल बावीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये येतो. त्यामुळे तुम्हाला या कालावधीमध्ये इश्यू केलेलं डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे किंवा ह्या कालावधीमध्ये तुमचं ते व्हॅलिड असेल तरी चालेल. कारण एखाद्या उमेदवाराचं असं असतं की त्यानं एकवीस मध्ये काढलेलं असतं, तर एकवीस आणि तीन चोवीस पर्यंत त्याचं व्हॅलिड असतं तरी त्याचं चालेल. तो जो कालावधी आहे तुमचा व्हॅलिडिटीचा, म्हणजे या तारखेला काढलं होतं आणि या तारखेला संपणार आहे, तर ह्या दोन्ही तारखेच्या मध्ये जर ह्या दोन्ही तारखा येत असतील तर तुमचं ते चालणार आहे. नाहीतर काही उमेदवार असं म्हणतील की मग मी ह्या स्पेसिफिकच तारखेला दरम्यानच्या कालावधीमध्ये काढायचं होतं का, तर तसं नाही. तुमचा हा कालावधी तुमच्या व्हॅलिड डॉक्युमेंट जिथपर्यंत आहे तेवढ्या कालावधीमध्ये जर ही तारीख येत असेल तर तुम्ही ते डॉक्युमेंट सादर करू शकता, त्याचा काही विषय नाही. तर पूर्वी जी तरतूद होती की चौदा दोन दोन हजार तेवीस पूर्वीच डॉक्युमेंट सादर करावं लागेल अशी जी तरतूद होती ती नवीन शासन निर्णयानुसार ही तरतूद बदललेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की जेव्हा तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे, लास्ट डेट आहे, ती जी तारीख असेल ती कोणत्या आर्थिक वर्षात येते त्या आर्थिक वर्षातलं डॉक्युमेंट सादर केलं तरी चालेल. आता एखादा उमेदवार फेब्रुवारीमध्ये फॉर्म भरलाय, झालंय सगळं, फॉर्म भरून झालाय आणि नंतर चर्चा झाली की मी नॉन क्रिमिनल एखादं जुनंच टाकलं होतं तर माझं चालेल का, नंतर एखाद्यानं सुचवलं असेल की नाही तू आता नवीन काढलं तरी चालेल, मग हा चौदा फेब्रुवारी नंतर एकतीस मार्च ह्या कालावधीमध्ये एखाद्यानं डॉक्युमेंट इश्यू केला असेल, मिळवलं असेल तहसील कार्यालयातून तरी देखील ते व्हॅलिड असेल डॉक्युमेंट, त्याची काळजी करू नका. फक्त हा कालावधी त्यामध्ये मेन्शन असला पाहिजे, त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हॅलिड असलं पाहिजे, एवढी काळजी घ्या. त्यानंतरचं डॉक्युमेंट आहे बघा चारित्र्याचे दाखले, कॅरेक्टर सर्टिफिकेट आपण म्हणतो. मग आता हे फॉर्मॅट दिलेले आहेत वेगवेगळे, तुम्हाला टेलिग्राम चॅनल असतील, व्हॉट्सअप चॅनल असतील, इथे तुम्हाला मिळाले देखील असतील, सगळ्यांची तयारी सुद्धा झालेली असेल. आता कालावधी थोडासा राहिलेला आहे, परंतु क्लर्कच्या बाबतीत उमेदवारांनी आतापासून ह्या गोष्टीचं प्लॅनिंग करा, ज्यांचे निश्चितपणे सिलेक्शन आहे त्यांनी सुद्धा. तर चारित्र्याचे दाखले म्हणजे तो कॅरेक्टर सर्टिफिकेट असेल की मी आहे एक व्यक्ती आणि ती मला कोणीतरी ओळखते असं कोणीतरी लिहून देते, दहा वर्षापासून, पाच वर्षापासून, पंचवीस वर्षापासून ही व्यक्ती मला ओळखते, मी त्या व्यक्तीला ओळखतोय असं, आणि त्या व्यक्तीचं चारित्र्य हे चांगलं आहे, तर असं हे प्रमाणपत्र दिलं जातं. तर ते तुम्ही कुठल्याही व्यक्तीचं घेऊ शकता. गावातलं समजा पोलीस पाटील, सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, एखादा मुख्याध्यापक असेल, तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या सहवासात आहे, तुम्हाला जे ओळखतात त्या व्यक्तीकडून तुम्ही ते डॉक्युमेंट्स घेऊ शकता. तिथं मग त्यांची जर सही शिक्कावाले जर असतील तर अजून बेटर राहतं. म्हणजे मुख्याध्यापकांकडे गेला तुम्ही आणि तुमचेच मुख्याध्यापक तुम्हाला ओळखतायत, मग तुम्ही त्यांच्याकडून सही शिक्का घेऊ शकता. अशा दोन व्यक्तींचे घ्यायचे आहे, मग दोन व्यक्तींच्या प्रती तुम्हाला तीन तीन घ्यायचे असतील तर निश्चितपणे तुम्ही त्या घ्या.
त्यानंतर महिलांच्या बाबतीत लग्न झाल्यानंतर त्यांचं नाव बदलतं किंवा काही जणांचं नाव स्वतःहून बदलायचं असतं, एखाद्याचं नाव वेगळं असतं मग त्याला ते आवडत नाही म्हणून ते नाव बदलतं, तर त्यांनी गॅझेट केलेलं असतं. तर ते तुम्ही गॅझेट असेल किंवा तुमचं विवाह नोंदणीचा पुरावा असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सादर करायच्या आहेत सोबत जाताना. हे महिलांच्याच बाबतीत नाही, पुरुषांच्या बाबतीत सुद्धा असं असतं. त्याच्याबद्दल ज्या उमेदवारांच्या नावात बदल आहे त्यांनी काय करायचं आहे. आता एखाद्या उमेदवाराचं नाव दीपक असतं, D double E P A K एखाद्याचं नाव असतं किंवा एखादा कुठं डॉक्युमेंटवर चुकून असं झालेलं असतं, D I P A K झालेलं असतं. तर आता दहावीला असं होतं, डी डबल ई होतं आणि नंतर बारावी पासून त्यानं ओरिजिनल नाव चालू केलं, आतापर्यंत हे डी I P A केच त्याला पाहिजे आणि त्यानं दहावीला फक्त चुकून झालेलं होतं, ते सर्टिफिकेटवर आलं, युनिव्हर्सिटी असेल, बोर्डाकडून आलं असेल, नंतर त्यानं बारावी पासून हे आजपर्यंत डी I P A केच लावलेलं आहे नाव आणि त्याला तेच पाहिजे. तर तो असा ॲफिडेविट करून घेऊ शकतो की दीपक हे दहावीला माझं असं चुकून नाव झालेलं आहे, माझं हेच ओरिजिनल नाव आहे आणि हेच ओरिजिनल माझा कायम ठेवायचं आहे, तर ह्या दोन्ही नावाची एकच व्यक्ती आहे असं ॲफिडेविट करून घ्यायचं आहे. आता तो स्टॅम्प तुम्हाला पाचशे रुपयाला असेल तर तो तुम्ही ते ॲफिडेविट करून त्या त्यावेळी सादर करायचा आहे, काही अडचण येत नाही. कोणतंही डॉक्युमेंट असू द्या, दहावी असो, बारावी असो, तुमचं इतर डॉक्युमेंटवर असेल, आधार कार्ड असेल सादर केलेलं किंवा तुमचं इतर वोटिंग कार्ड असेल किंवा इतर कोणतेही डॉक्युमेंट असतील, पॅन कार्ड असेल, ह्या सगळ्या गोष्टी जिथं जिथं तुमचं नावात बदल झालेला आहे, कोणतेही स्पेलिंग असेल, आईचं नाव, वडिलांचं नाव किंवा कोणत्याही ठिकाणी नावात बदल असेल, गावाच्या नावात पण बदल होऊ शकतो, तर ही सगळी नावं जी आहेत ती तुम्ही ॲफिडेविट करून घेतलं त्यामध्ये. किंवा आता असं असेल की एकाच उमेदवाराचं तीन चार ठिकाणी वेगवेगळे बदल आहे, वडिलांचं नाव चुकलंय, स्वतःचे नाव चुकलंय किंवा अजून आईचं नाव चुकलंय, दहावीच्या नाव नाव सर्टिफिकेटवर नावात बदल झालाय आणि अचानक बारावी बरोबर आल्यानंतर डिग्रीचा बदल झालाय, तर तुम्ही ती सगळी डॉक्युमेंट आहेत ती एकत्रितरित्या ॲफिडेविट करू शकता, नो प्रॉब्लेम. तर हे झालं. आता एमएसआयटी, एमएसआयटीचं सर्टिफिकेट तुम्हाला नोकरी लागल्यानंतर दोन वर्षामध्ये तुम्ही सादर करू शकता किंवा काही उमेदवारांची इंजिनिअरिंग डिप्लोमा असेल, I T विषय घेऊन जर तुम्ही डिग्री केलेली असेल, बारावी झालेली असेल तर तुम्हाला सूट आहे, त्यामुळे एमएसआयटी सादर करण्याची आवश्यकता नसते, ते तुम्हाला माहितच आहे. टायपिंग सर्टिफिकेट आता ही टॅक्स असिस्टंट असेल, क्लर्क असेल, यांच्यासाठी तीस आणि चाळीस वर्ड पर मिनिट ही प्रमाणपत्र जी आहेत आणि ती शासकीय वाणिज्य परीक्षा मंडळातर्फे जी तुम्हाला प्रमाणपत्र सादर केलेली आहेत ती तुम्हाला द्यायची आहेत. आता ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस तिथं जीसीसी आणि टीबीसी होतं, कोणाचं जीसीसी होतं, हा जो गोंधळ आहे तुम्ही त्याचं काळजी करू नका, कारण तुमच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट आहे ना, मग तुम्ही त्या प्रोफाईलमध्ये अनावधानानं किंवा माहित नसल्यामुळं इनपुट डेटा काय गेलाय त्याच्यापेक्षा तुमच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट त्यांना जे रिक्वायर्ड आहे ते पाहिजे पाहिजे ते जर तुमच्याकडे असेल तर काही इश्यू होणार नाही. तुमच्याकडे हे तीस आणि चाळीसचं दोन्ही प्रमाणपत्र, ही तीस म्हणजे मराठी असेल आणि इंग्लिश हे चाळीस असेल, ही प्रमाणपत्र टॅक्स असिस्टंटसाठी लागणार आहेत आणि क्लर्कसाठी दोन्हीपैकी कोणतंही एक असेल तर प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. फक्त क्लर्कला तुम्हाला नोकरी लागल्यानंतर चार वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जे नसेल प्रमाणपत्र ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे, अन्यथा तुमच्या वेतनवाढी वगैरे रोखल्या जाणार आहे. तर हे बारा डॉक्युमेंट आतापर्यंत आपण पाहिलेले आहे. तर आता आपण तेरा पासून जे उर्वरित जे डॉक्युमेंट्स आहेत ते पाहणार आहोत. तर आता स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल, दिव्यांग असेल, अनाथ असेल आणि एक्स सर्व्हिसमॅन सुद्धा असेल, तर ह्या प्रवर्गासाठी ह्या कॅटेगरीच्या उमेदवारांनी त्यांची डॉक्युमेंट्स ऑलरेडी व्हेरीफाय केलेले असायला पाहिजेत. म्हणजे स्पोर्ट व्हेरिफिकेशन असेल तुमचं कोणत्याही खेळातलं असेल, जे व्हॅलिड खेळ असतील त्यातील जे सर्टिफिकेट असेल ते तुमचं पडताळणी केलेलं असायला पाहिजे संबंधित ऑफिसकडून, तरच तुम्हाला ते नियुक्तीसाठी ग्राह्य धरू शकतात. म्हणजे जर तुमच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नसेल, पडताळणी केलेलं नसेल तर तुम्हाला ते नियुक्ती सुद्धा रद्द करू शकतात. तर तुमचं हे डॉक्युमेंट पडताळणी केलेलं असायला पाहिजे. त्याचबरोबर दिव्यांगाचं प्रमाणपत्र आहे, जे की तुमची दिव्यांगता ही चाळीस टक्क्यापेक्षा वरची असेल आणि ते स्वावलंबन या वेबसाईटवरून ऑनलाईन तुम्ही डॉक्युमेंट सादर केलेलं असायला पाहिजे. त्याचबरोबर ऑर्फन असेल, अनाथ असेल, त्याची तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही ते सादर करायचे आहेत. जर हे स्पोर्ट मध्ये नसाल तुम्ही तर ते डॉक्युमेंट गरज नाही, जिथं जिथं तुम्हाला आवश्यक आहे तीच डॉक्युमेंट तुम्हाला सादर करायचे आहेत. त्याचबरोबर शिफारस पत्र, म्हणजे आता तुम्हाला जे शिफारस पत्र आलेलं आहे त्याच्यात तुम्हाला तीन प्रती सादर करायचे आहेत, म्हणजे प्रत्येक सेटला एक लागेल आणि ह्याच क्रमाने जसा क्रम दिलेला आहे नोटिफिकेशन मध्ये त्याच क्रमाने तुम्हाला ती डॉक्युमेंट सादर करायचे आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं आहे सतरावं, जे की एक्झामच्या वेळेस तुम्ही कोणतं आयडी प्रूफ दिलं होतं त्याचं पुरावा म्हणून त्याच्या प्रती तुम्हाला सादर करायच्या आहेत. मग काही उमेदवारांनी आधार कार्ड सादर केलेलं असेल, कुणी पॅन कार्ड सादर केलेलं असेल, कुणी ड्रायव्हिंग लायसन्स सादर केलेलं असतं, मग हे डॉक्युमेंट सादर केलेलं जे आहे ते तुम्हाला तिथं सबमिट करायचं आहे, म्हणजे ते सेटमध्ये तुम्हाला लावायचं आहे. काही उमेदवारांनी आधार कार्ड ऐवजी पॅन कार्ड सुद्धा दिलेलं असतं. म्हणजे असं उमेदवारांचं म्हणणं येतंय, जे ऑलरेडी टॅक्स असिस्टंट जॉईन केलेलं आहे त्यांचं असं म्हणणं येतंय की टॅक्स असिस्टंट ह्या पदाकरता किंवा इतर कोणत्याही जर तुम्ही आधार कार्ड परीक्षेच्या वेळेस दिला असेल तर तुमचं ते बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होण्यासाठी इझी होतं, म्हणजे फास्ट होतं. म्हणजे तुम्ही आधार कार्डच्या दोन प्रती बॅक टू बॅक काढायचं असतं आणि तुमचे दोन रुपये वाढते जातात म्हणून काही जणांनी पॅन कार्ड दिलं असतं किंवा ड्रायव्हिंग लायसन्स दिलं असतं. त्याचा परिणाम हा असा होतो म्हणजे नियुक्ती सुद्धा दोन महिने लेट मिळू शकते, म्हणजे ह्या दोन रुपयाचा इम्पॅक्ट हा दोन महिन्यापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे हे इतकं काळजीपूर्वक करायचं असतं की आधार कार्ड हे बायोमेट्रिक आहे, पॅन कार्ड वगैरे याच्यासाठी बायोमेट्रिक ही तरतूदच नाही. तर आधार कार्ड कुठेही तुम्ही जसं की डिजी लॉकर असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तुमचं एम आधार असेल तिथं तुम्ही नंबर जरी तुम्ही इनपुट केला तरी तुमचं सगळी डिटेल्स तिथं येत असते. म्हणजे हे बायोमेट्रिक व्हेरिफिकेशनसाठी इझी असतं असं त्या उमेदवारांचं म्हणणं आहे जे ऑलरेडी ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे. त्यामुळे इतर परीक्षेसाठी सुद्धा ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला जाल आता इथून पुढच्या, त्यावेळेस तुम्ही आधार कार्डची झेरॉक्स देणं खूप महत्वाचं ठरेल. तर हे तुम्ही बघितलं की आता ह्या गोष्टी झाल्या, एक्झाम आयडी प्रूफ झालं. त्यानंतरचं डॉक्युमेंट आहे जे अठरा नंबरचं डॉक्युमेंट दिलेलं आहे लिस्टमध्ये, ते डॉक्युमेंट काय दिलेलं आहे की नॉन क्रिमिनल जे सर्टिफिकेट आहे ते काढण्यासाठी तुम्ही कोणकोणती डॉक्युमेंट दिलेली होती त्या संबंधित ऑफिसला, तहसील कार्यालय असेल किंवा सेतू कार्यालयामध्ये तुम्ही जी डॉक्युमेंट दिलेली होती त्या डॉक्युमेंटची संचिका आहे. तर ही डॉक्युमेंट स्वतःकडे सगळीच नसतात, त्यामुळे ह्या डॉक्युमेंटची विशेषतः गरज भासत नाही. तर ही डॉक्युमेंट कधी प्राप्त होतात किंवा कशी कुठं असतात, तर सगळ्यात महत्वाचं आहे ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असतं, एनसीएल आता तुम्ही त्या वेळेत डॉक्युमेंट करताय, व्हेरिफिकेशन करताय, त्यानंतर संबंधित ऑफिस जे जीएसटी ऑफिस आहे ते तुमचं ऑफिस आहे ते संबंधित तुमच्या तालुक्याला, तहसील कार्यालयाला ही डॉक्युमेंट पाठवत असतात आणि व्हेरिफिकेशन करून मागत असतात की हे खरंच लिगल डॉक्युमेंट आहे का, का यामध्ये काही फेरफार केला आहे उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये, या सगळ्या गोष्टी पडताळून हे तुम्हाला रिपोर्ट करत असतात जीएसटी ऑफिसला. हे ऑफिस तुम्ही जर निलंग्याचे असाल, वसमतचे असाल, परतूरचे असाल तर तुमचं हे ऑफिस यांना ते रिपोर्ट करतं आणि हे नंतर तुम्हाला रिपोर्ट करतात की आता जॉईनिंगला या. जर हे खोटं असेल तर तुम्हाला तुमची नियुक्ती रद्द करण्यात येत आहे असं सुद्धा कळवतात. तर हे सगळ्यात महत्वाचं आहे. ज्यावेळेस तुमची ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संबंधित तालुक्याला होते त्यावेळेस त्या ऑफिसला ही डॉक्युमेंट गेल्यानंतर त्यांच्याकडे तुम्ही जेव्हा गेलेला असता नॉन क्रिमिनल काढायला त्यावेळेस तुम्ही जी जी डॉक्युमेंट त्यांना दिलेली असतात ती डॉक्युमेंटची त्यांच्याकडे एक संचिका असते आणि ती संचिका म्हणजेच ही डॉक्युमेंट आहेत आणि ही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतात संबंधित ऑफिसकडे. त्याच्या जरी एक्स्ट्रा प्रती तुमच्याकडे असेल तुम्ही घेऊन जाऊ शकता ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडे, पण शक्यतो ही डॉक्युमेंट बऱ्याच जणांकडे नसतात. एक सर्व्हिसमॅन बद्दल ऑलरेडी बोललोच आहे आपण. एक सर्व्हिसमॅनची जी की त्यांनी रिटायरमेंट असेल त्यांच्याकडे काही डॉक्युमेंट्स असतात रिटायर झाल्यानंतरची, ती डॉक्युमेंट तुम्हाला सादर करावी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं विसावं डॉक्युमेंट आहे ते साक्षांकन नमुना आणि ह्या साक्षांकन नमुन्यावर सगळं पोलीस व्हेरिफिकेशन असेल त्या सगळ्या गोष्टी तुमच्या पडताळून पाहिल्या जातात. तर हा साक्षांकन नमुना इथं त्यांनी न्यू म्हणलेला आहे, नवीन म्हणलेला आहे, परंतु आज घडीला पण हाच साक्षांकन नमुना तरी अस्तित्वात आहे. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सत्तावीसचा हा जी आर आहे. सामान्य प्रशासन जेडी हा जी आर काढलेला आहे आणि त्यामध्ये तो जी आर जेवढ्या पानाचा आहे त्यातली पहिली दोन तीन पानं ही त्यांनी माहिती दिलेली आहे, असा असा जी आर काढलेला आहे आणि संबंधित ऑफिसरची सही. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं इथं तुमचा साक्षांकन नमुना सुरू होतो. ज्या पेजवर हा असा एक ब्लॉक आहे तिथं तुम्हाला फाईव्ह बाय सेव्हन सेंटीमीटरचा फोटो तुम्हाला अलीकडल्या काळातील किंवा परीक्षेला दिला असेल तो रंगीत फोटो तुम्हाला तिथं चिटकवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला इथं सही करायची आहे. तर जिथं फोटो आहे तिथून पुढची तुम्हाला डॉक्युमेंट प्रिंट करायचे आहेत, ते तीन सेटमध्ये तुम्हाला ती डॉक्युमेंट सादर करायचे आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक अटेस्टेशन फॉर्म लागणारच आहे, म्हणजे प्रत्येक तीन सेटवर तीन फॉर्म. तर जो अटेस्टेशन फॉर्म भरत असताना त्यामध्ये काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित काळजीपूर्वक भरायच्या आहेत. त्यामध्ये तुम्ही एज्युकेशन कुठं केलं त्या गोष्टी तुम्हाला लिहायच्या आहेत. जसं की तुम्ही आता एस एस सी असेल, एच एस सी असेल किंवा यू जे असेल, पी जे असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं व्यवस्थित लिहायच्या आहेत. तुमचा ऍड्रेस असेल तर जर जिथं जागा नसेल उपलब्ध तर तिथं तुम्ही लहान अक्षरामध्ये त्या गोष्टी तुम्ही फिलअप करू शकता. जागा नसेल तर तुम्ही खाली ब्लॉक मोकळा असेल थोडीशी तर तिथं देखील तुम्ही नमूद करू शकता. परंतु जी पण माहिती तुम्ही ह्या अटेस्टेशन फॉर्म मध्ये भरणार आहात ती ऑथेंटिक आणि एकदम क्लिअर जी खरी आहे तीच माहिती भरायची आहे. नाहीतर हेच व्हेरिफिकेशनला जाणार आहे पोलीस व्हेरिफिकेशनला आणि तुम्ही इथंच माहिती जर चुकीची दिली तर तुमची नियुक्तीच रद्द आहे असं समजा. तर ह्या हा फॉर्म भरत असताना हे जे ऍड्रेस असेल, तुमचं एज्युकेशन असेल, तुम्ही तुम्ही कुठं वास्तव्य केलंय त्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं भरायच्या आहेत. त्याचबरोबर एखाद्या उमेदवारावर आज घडीला एखादा खटला प्रलंबित असू शकतो, न्यायालयीन प्रक्रिया सुरू असू शकते, तर त्या उमेदवारांनी देखील सगळी माहिती आपली स्वतःची माहिती ही खरी खरी टाकायची आहे की ह्या ह्या ठिकाणी असा असा प्रलंबित खटला आहे, या न्यायालयात आहे किंवा ह्यामध्ये निर्दोष सुटका आहे, की जे काय असेल ते सगळं व्यवस्थितरित्या भरायचं असतं. जर तुमच्यावर पूर्ण एखाद्या खटल्यामध्ये नाव गवलं होतं आणि तुमची ती संबंधित न्यायालयानं तुमचे निर्दोष पत्र दिलेलं आहे, तुम्ही सुटलेला आहात त्यातून, तर तसं सुद्धा तिथं नमूद करायचं आहे. जर असं असेल निर्दोषत्व तर तुम्हाला नियुक्ती देण्यासाठी काही अडचण नसते, परंतु जर खटला प्रलंबित असेल तर तो तुमची नियुक्ती राखून ठेवली जाऊ शकते. तर अशा पद्धतीनं फक्त कोणतीही माहिती लपवायची नाही, सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्यामध्ये दुसरी एक बाब अशी नमूद करायची आहे की तिथे तुम्हाला दोन व्यक्तींची नावं नमूद करायची आहेत जी की तुमच्या परिचयाचे असतील. संबंधित पोलीस स्टेशनला तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हे गेलं पोलीस पडताळणीसाठी तर ते जीएसटी ऑफिस असेल किंवा कोणताही नियुक्ती प्राधिकारी असेल ते तुमचं संबंधित जिल्ह्याच्या, तुमचा जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याच्या एसपी ऑफिसला वगैरे पाठवेल, तो संबंधित पोलीस स्टेशनला पाठवेल आणि तिथून तुम्हाला ही जी दोन नावं तुम्ही नमूद केलेली आहेत एखाद्या व्यक्तीची त्यामध्ये, तर त्या व्यक्तींना संपर्क साधून ह्यांच्या तुमच्याबद्दल तुमचं चारित्र्य कसं आहे किंवा इतर कुठल्या खटल्यात आहे का, गुन्ह्यात आहे का, ह्या गोष्टी तुमच्याकडून जाणून घेतल्या जातील. आणि मग हे ऑफिस असं तुम्हाला एसपी ऑफिस थ्रू संबंधित प्राधिकरणाला जे नियुक्ती प्राधिकारी आहेत त्यांना ते कळवतात. हेच लिपिक टंकलेखच्या बाबतीत सुद्धा असंच होणार आहे. त्यामुळे ही गोष्टी व्यवस्थित केअरफुली तुम्ही अटेस्टेशन फॉर्म भरा, तो काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी नमूद करा. त्यामध्ये जिथं तुम्हाला गरज वाटत नाही, लिहायचं नाही, तर तिथं तुम्ही लिहू नका.
तर ही जी दोन माणसं तुम्ही नमूद करणार आहात ती तुमच्या परिचयाची असावी, जेणेकरून तुम्ही तुम्हाला ज्यावेळी Document Verification असेल त्यावेळी संबंधित ऑफिसनं तुम्हाला पोलीस स्टेशननं त्या व्यक्तींना बोलावल्यानंतर ती तिथं पोहोचणारी असावीत, अशीच नावं नमूद करा. अन्यथा तुम्हाला त्यावेळेस म्हणजे वेळ विलंब जाऊ शकतो, त्यामध्ये होऊ शकतो, तुमचा हा कालावधी जास्त लागला तर नियुक्तीसाठी लेट होऊ शकतो. म्हणून जी व्यक्ती तुमच्या परिचयाची आहे, तुमच्या तुम्हाला जास्त ओळखते, सगळं तुमचं कॅरेक्टर माहित आहे, अशाच व्यक्तीची या ठिकाणी दोन नावं नमूद करा. ज्या व्यक्तींना संबंधित पोलीस स्टेशनमधून बोलावणे येईल किंवा कॉल येईल त्यावेळेस त्या व्यक्तींना आपल्याबद्दल जे काय असेल वस्तुस्थिती सांगण्यासाठी तो सक्षम असेल, तिथं पोहोचेल, अशाच व्यक्तींची तिथं नावं नमूद करायची आहेत. तर अशा पद्धतीनं हा अटेस्टेशन फॉर्म असेल किंवा इतर डॉक्युमेंट असतील ती व्यवस्थित क्रमाने तुम्हाला नमूद करायचे आहेत. ज्या डॉक्युमेंटच्या नावामध्ये बदल आहे, चूक आहे, स्पेलिंगमध्ये चूक आहे, त्याच्यासाठी तुम्ही ते गॅजेट असेल तुमच्याकडे तर गॅजेट नमूद तिथं सादर करू शकता किंवा तुम्ही ॲफिडेव्हिट केलं तर ॲफिडेव्हिट सादर करू शकता. तर अशा पद्धतीने ही तुमची जी वीस डॉक्युमेंट त्यांनी दिलेली आहेत रिक्वायर्ड, ती डॉक्युमेंट तुम्हाला तिथं सादर करायचे आहेत. त्याचबरोबर इतर डॉक्युमेंट तुमच्याकडे जसं की फोटो सांगितलं, फोटो हे अतिरिक्त फोटो तुमच्याकडे असायला पाहिजेत. पासपोर्ट साईज फोटो असतील किंवा आता जो सांगितला फाईव्ह बाय सेव्हनचा फोटो असेल ते अतिरिक्त तुमच्याकडे कॉपी असू द्या, कधीही तुम्हाला त्या Document Verification नंतर पण लागणार आहेत. जसं की तुमचं आयडी प्रूफ, आयडी जे बनवायचं आहे तिथं असेल, कारण तात्पुरता आयडी काही वेळेस दिलं जातं, डिजिटल येण्यासाठी वेळ लागतो, बँकेत लागणार असेल तुमचं, किंवा त्यानंतर तुम्हाला सेवार्थ आयडी काढायचा असतो त्यावेळेस तिथं तुम्हाला दोन तीन चार फोटो लागतात. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे जे पासपोर्ट साईज फोटो आहेत ते तुमच्याकडे असायला पाहिजेत. फाईव्ह बाय सेव्हनचे व्यवस्थित फोटो तुम्हाला तिथं त्या साक्षांकन नमुन्यावर चिटकवून त्याच्यावर सही करायच्या आहेत. तर पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, ह्या सगळ्या गोष्टी ओरिजिनल डॉक्युमेंट सगळी तुम्हाला तिथे घेऊन जायचे आहेत. काही उमेदवारांचा असं सुद्धा असू शकतं की काही ओरिजिनल डॉक्युमेंट हरवलेले आहेत आणि त्यांनी मग पोलीस स्टेशनला त्यांनी केस म्हणजे सांगितलं की माझी डॉक्युमेंट हरवलेले आहे, कंप्लेंट केली. त्यानंतर मग ती डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल मिळण्यासाठी संबंधित तुम्ही युनिव्हर्सिटीत बोर्डात गेला, तिथून तुम्हाला ती ओरिजिनल डॉक्युमेंट मिळाली. ओरिजिनल म्हणजे ती डुप्लिकेट सिक्का असतील अशी डॉक्युमेंट मिळाली, तरी देखील तुम्ही पोलीस स्टेशनकडे केलेल्या कंप्लेंटचे सगळे दस्तावेज तुम्ही व्हेरिफिकेशनच्या वेळी सादर केले आणि डुप्लिकेट डॉक्युमेंट शिक्का असलेली सादर केली तरी व्हॅलिड ठरतं, त्यामध्ये काही अडचण येणार नाही. तर Document Verification बद्दल तुमच्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला इतर पुढची जी क्लर्क असेल, ऑप्टिंग आउट असेल, ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला तिथं इतर उमेदवारांपर्यंत संपर्क साधण्यासाठी निश्चितपणे फायदा होईल. त्यासाठी तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपला mahaspardha युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.